सिडकोच्या घोटचाळ येथील डम्पिंग ग्राउंडमुळे प्रदूषणाची समस्या वाढत असून जवळच नवीन डम्पिंग ग्राउंडचे काम सुरू करण्यात आले आहे. डम्पिंगमुळे बोरवेलचे पाणी दूषित होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. नवीन डम्पिंग ग्राउंडजवळील तलाव बुजवण्यात आला असून त्यात डम्पिंगचा कचरा टाकून नंतर माती टाकण्यात आली आहे. त्यामुळे तलावाचे पाणी खराब झाल्याने ते पाणी भाजीपाल्यासाठीही वापरण्यायोग्य राहिले नसल्याचा आरोप भगवान महाराज यांनी केला आहे. याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळ दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात येत आहे.
गेल्या वर्षी आम्ही ठकलू पाणी पंधरा वीस वेळा न्याला, जो याची लोटतो तो त्याची कडं, पुन्हा त्यांना लेटर पण दिलेला आहे उपोषणाचा, त्यांच्यावर पोच झालेला आहे, ते काय लक्ष देत नाही. आज माझे शेतकऱ्यांची परिस्थिती काय झाली ते बघत नाही. आज जो कचरा तुम्ही त्या विषयाला आम्हाला काही बोलायचं नाही तुमच्याशी, आम्हाला एकच बोलायचं आहे का आज तुमचा करार तेवीसला संपला होता आणि एक वर्ष तुम्हाला वाढवून दिला, आता पंचवीस गेला, आता आला सव्वीस. आता इथं गंमत अशी झालेली आहे, थोडं माझे ऐक्यू आलेला आहे, तर पाणी झाला खराब, बोर गेल्या गावच्या संपल्या. आता हा कचरा खड्ड्यान टाकलेला आहे आणि त्या खड्ड्यान हा कचरा टाकून तो पाणी खाली मुरत जाऊन त्यांनी शेतकऱ्यांची हालत खराब झालेली आहे. तर मला एकच बोलायचं आहे का आता कोणतरी सप्लाय करतात, नाहीतरी हे लोक करणार. माझ्या गावाला खाला आनंदाची गोष्ट आहे, त्यांना काही माझी अडचण नाही, अडचण एकच आलेली आहे का ह्यो जो कचरा या प्लास्टिकच्या पिशव्या टाकतं कुठं, याचं उत्तर ही मला द्यायला पाहिजे. आता जे विचार करा, रामकी रामकी एक, ही डम्पिंग दोन, न प्यारावाला तीन, आणि चिंद्राला तर बोलता आम्ही जमीन घेतली. अहो रायगड पनवेलमध्ये का तुमच्या बाबा तर आम्हीच खाले. ज्यावेळी यांचं पाणी खराब झालं त्यावेळी लोक माझ्याकडे आली ना, आता पण माझ्याकडे चिंद्रकर आलेले आहेत. कारण की ते ह्याही जो निर्णय घेतलेला माझ्या पास नाही, ज्या ज्या पास असेल त्यांनी प्रदूषण मंत्र्यांनी इथे येऊन बघायचो, जर नाही आला तर त्याचा बाकी विचार करणार नाही, तर दोन कोटी जमिनी फ्री देता, त्यांनी इथं राहा फुकट बिल्डिंग बांधा, एक महिना इथं राहा प्रदूषण मंत्र्यांनी. बाकी मला पुढे बोलते एकमेकावर लोटता. आता नळाचं पाणी, पाणी पाहिजे पियाला, तुम्ही पाणी द्या, पण हे काय चालले, हे कचरा कुठे टाकायचा तुमचा तुम्ही विचार करा ना. सांडपाणी मुरला, सगळी लोकांची परिस्थिती वाईट झाली, आज वास जेवत नाही, सगळ्या माशा घोंगावतात आणि मच्छर. हा पा पाणी वाटे यो पाणी घ्या, एक आहे काला एक आहे लाल, ही माती टाकले वरचा पाणी लाल न खालचा पाणी काला, नसेल तर बघून घ्या. हा घ्या घ्या, हे पाणी कसं आहे बघा पहिले.
या संदर्भात तुम्ही एम पी सी बी कडे तक्रार केली?
हा केली होती, अख्खे वर्षभर त्याही ऐकतील, त्याही सांगावा केले का नाही केले ना. मी प्रसिद्ध आहो तिथं, माझ्याकडे नंबर आहे त्यांचं. त्याही कधी सांगायचा तक्रार थोडं कोंडी येऊन इथं मला सांगायचा तक्रार झाली का नाही झाली. एकामेकावर लोटतात.
त्या संदर्भात एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
एम पी सी शिपीचा अधिकाऱ्यांचा आता ते कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलं, कुठं वाढून घेतले तोच आम्हाला माहित नाही. आता इकडे डम्पिंग नव्हती, आता ह्या बाजूला डम्पिंग केली कशी? यांना परमिशन दिलं कुणी? याचा ती चौकशी करा. याचा लोक पैसे तोंड दाबता आणि पलातात. मी कोणतं नाव घेत नाही, मी त्यांच्या याला मालक नाही, हे सत्य सांगता. जे करतील ते भरतील, मला घेणार नाही.
महाराज, या ठिकाणी हा जो कचरा इथे डंप केला जातोय तर साधारण किती दिवसापासून करताय तिथे?
पाच सहा महिने झाले, पाच सहा महिने झाले.
पाच सहा महिने.
हा हा पाच सहा महिने झाले.
या ठिकाणी जो तलावाचा पाणी होता तो या ठिकाणी शेतकऱ्या शेतीसाठी काय वापरत होते का?
हो, शेतीसाठी वापरे होते.
मग आता त्यांना वापरता येत नाहीये.
कसं वापरणार? पाणीच खराब झालं ना. आता इथं ही लावले मशीन, हा पाणी नदीला सोडलेला आहे. ती चौकशी करावा येऊन त्यांनी कुठं पाणी सोडले तो का तर साहेब काल येऊन गेले आणि आज मला घाबरलं, त्यांना माहिती आहे मध्येशी येणार, मग तुम्ही येणार आहात, पत्रकार येणार आहे, म्हणून त्या कालाबाजारी इथं केलेला आहे.
आता पुढची भूमिका काय असेल तुमची?
पुढची भूमिका एकच आहे, माझं शेतकऱ्यांना पाणी शुद्ध व्हावा, प्यायला पाणी नाही, त्यांची परिस्थिती वाईट झालेली आहे न, त्यांची डम्पिंग कुठं करायची तो त्याही प्रश्न करा. यांचा करार संपलेला आहे न, कुणी जर वाढवून दिले असेल तर त्याही माझ्याशी बैठक घ्यायची बस, बाकी कोणाची बैठक घ्यायची नाही. का तर लालूच आहे ते लोक, लालूस लालूस लालूस, महाराज लालूस नाही शेतकऱ्यांच्या. हा गेला तरी चालेल, मागं घेणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. भगवान महाराज आहे, ते दुसरं कोण नाही.
महाराज, या ठिकाणी आपण सातत्याने पाठपुरावा करता या संदर्भात, तरी देखील या ठिकाणी कुठली कारवाई होताना दिसत नाहीये.
नाही.
तर पुढे तुम्ही आंदोलनाची भूमिका घेणार आहात का?
हा, आता आंदोलनाची भूमिका शंभर टक्के होणार आहे. आंदोलन नाही मानलं तर अमर उपोषण करणार आहे. अमर उपोषण करून कुठचा काय वाईट जर माझा झाला तर शंभर कोटी माझ्या पोऱ्याला यांना द्यायला लागतील.
सिडकोनी अँटोनी लारा म्हणून एक कंपनी आहे, एक कांजूरमार्गला त्यांचं ऑफिस आहे. आम्ही त्यांना वारंवार तक्रार केली का तुम्ही हा प्रोजेक्ट चालू करण्याच्या ऐवजी का आम्हाला तुम्ही पूर्ण आम्हाला डिटेल्स द्या, का तुम्हाला परमिशन दिले कोणी. मी वारंवार त्यांच्याकडे गेलो, मी अंतोनीवाल्यांकडं, त्यांच्या डिपार्टमेंटवाल्यांना भेटलो मी, पण ते काय उरउरती वार्ता करतात, व्यवस्थित काय सांगत नाही ते. टोटल हा सिडकोचा नवीन हा प्रोजेक्ट जो बनतो, टोटल अठ्ठावीस एकरचा प्रोजेक्ट आहे. अठ्ठावीस एकरचा प्रोजेक्टमध्ये ना का जो जेवढा जो आता आत्तापर्यंत जेवढा अतिक्रम जो चालू आहे ना, का त्याला एम पी सी बीने अजूनपर्यंत एक थोडी पण त्यांना काही असं परमिशन अथॉरिटी दिली नाही का तुम्ही हा प्रोजेक्ट चालू करा म्हणून. त्याही लेखी स्वरूपात आम्हाला दाखवा का आम्हाला त्याही एम पी सी बीने काहीतरी आम्हाला परमिशन वगैरे काय दिलेली आहे का नाही दिली, ते आम्हाला क्लिअर दाखवा. आता एवढा आम्ही त्यांच्याशी भांडतो, एवढं बोलतो, काही तर स्थानिक लोकांचा एवढा प्रॉब्लेम आहे, शेतकऱ्यांचा एवढा प्रॉब्लेम आहे. आज बाजूला एवढी शेती शेतकरी लोकांनी भाजीपाला लावलेला आहे किंवा तुम्ही धान्य म्हणा, पावसाळ्यामध्ये आपण धान्य लावतो, या टायमात आपण भाजीपाला लावतो, किती लोकांचं नुकसान आहे. आज पाण्यामध्ये किती एकदम बदल झालेला आहे. आज आपण घरामध्ये जर पाणी जर प्यायचं असलं तर हंड्यामध्ये किंवा ग्लासमध्ये जर पाणी जरी घेतलं ना, पहिलं एकदम व्हाईट पाणी होता. आतापर्यंत तुम्ही आता जसं हे नवीन प्रोजेक्ट आहे, सिडकोचा प्रोजेक्ट आहे, या प्रोजेक्टमध्ये ना एकदम लाल पाणी होऊन गेलेलं आहे. तुम्ही बघा ना, एवढा अत्याचार चालू आहे ना का याच्यावर कोणच काय बंधन करत नाही. आणि मेन कारणीभूत आहे ना तो एम पी सी बी कारणीभूत आहे. एम पी सी बी काहीच लक्ष देत नाही. आम्ही किती वारंवार त्यांच्याकडे तक्रार केली पण काही आम्हाला काय ते तारात लावून देत नाही आम्हाला.
या ठिकाणी हा जो कचरा इथे डंप केलेला आहे त्या ठिकाणी पूर्वी म्हणजे इथे तलाव होता, त्या तलावाचं पाणी या ठिकाणी.
आता ऑलरेडी सांगतो तुम्हाला का दोन हजार अकरा पर्यंत, अकरा दोन हजार अकरा बारा पर्यंत हा तलावामध्ये जो हे लोक आता डंप करतात हा कचरा एकदम घातक कचरा आहे. एवढं त्यात काच वगैरे कचरा एकदम डेंजर, एकदम एकदम डेंजरस. आणि याच्या मच्छर प्लस माश्या वगैरे सर्व येतात. आणि हा पाणी आम्ही एक टाइम असं होतं का आमचेच काका लोक इथं भाजी वगैरे लावायचे आणि आतापर्यंत लावतात. पण एक टाइम असं होतं का या या तलावाचं पाणी आम्ही लोक प्यायचो. आता हा पाण्याचे तुम्ही स्वतःवरून बघितलं तर तो पाणी कसं आहे ते कसं लोक पिणार. आज एवढा अत्याचार चालू आहे, कोण त्याचे बंधन करत नाही, काहीच नाही. अहो किती आजार पण चालू आहेत माझा, खूप खूप आजार पण झालेत.
आज असा विषय आहे का ही प्रत्यक्ष दहा ते बारा ते पंधरा गावं ह्याच्या खाली गेलेली आहेत, तर त्या लोकांची कोण मिटिंग घ्यायला तयार नाही होत. तर आता माझ्याशी संपर्क म्हणजे काय, माझ्याकडे कोणता फोन नंबरच नसतील किंवा माझं त्यांच्याकडे नसतील, तर मला त्यांना एकच सुचवायचं आहे की माझा फोन नंबर घ्या आणि याच्यावर मला तुम्ही संपर्क साधा. मिटिंगचा टाईम तुम्हाला ज्या दिवशी देईन त्या दिवशीच मिटिंग आपली व्हायला पाहिजे. तर माझा फोन नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चव्वेचाळीस एकेचाळीस चाळीस, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चव्वेचाळीस एकेचाळीस चाळीस, भगवान महाराज घोट. या संपर्क प्रत्येकाही संपर्क साधा. तुमच्या गावात मला फिरायला एकट्याला वेळ नाही का, माझी दोन तीन ऑपरेशन झालेले आहेत, तर याच्यात मी मागं घेणार नाही. का तर मागं का घेतला, यांनी पैसे घेतलं तो झाला बाजूला, त्याने आता गावाला भ्यायला लागलं का तर भा गावात भांडणं लावले या लोकांनी पैसे गावूनच्यानी. भगवान महाराज एकटाच क्लिअर आहे. जर कोण बोलला ना रुपये घेतले लगेच बोट जावात तोडीन, हे तुम्ही लक्षात घ्या. हेच माझं म्हणणं आहे, बाकी काहीच नाही.